न्यूज एम एच अकरा या युट्यूब चॅनलमध्ये. आणि हे गाव अ, डोंगराच्या अ, पायथ्याशी बसलेले गाव आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा येथे एक आवडता भरली जाते, श्री बाळसिद्धनाथ या देवाची यात्रा भरली जाते आणि या यात्रेला आपण पाहतोय गालबोट लागलेला आहे. आज आज ताथवडे या गावामधून सात ते आठ युवक इथं या गावामध्ये आले होते आणि पहाटे पाच वाजता छबिना निघाला असता या छबिन्यामध्ये येऊन अ, त्यांच्या पूर्व वैमनस्यातून प- म्हणजे काहीतरी पहिली भांडणे होती होती त्या युवकांची आणि काहीतरी त्यांची, आणि या भांडणामध्ये प- पहिल्या रागाच्या अ, अ, राग असल्यामुळे या रागापोटी त्यांनी इथं भांडणे केली. ते युवक येत असताना त्यांनी सोबत तलवार, काट्या, कुऱ्हाडी हे घेऊन आले होते आणि या गावातील युवकांना मारहाण करण्यास सुरुवात केली असं युव येथील गावातील लोकांनी आम्हाला प्राथमिक स्वरूपामध्ये माहिती दिलेली आहे. आपण पाहतोय की अनेक गावामध्ये यात्रा ह्या सुरू झालेल्या आहेत आणि अशा या यात्रा असताना ताथवडे या गावातील यात्रेला खरं तर गालबोट लागलेला आहे. आपण पाहतोय अनेक गावामध्ये यात्रा असतात आणि या यात्रा सुरळीतपणे चांगल्या चालाव्यात, कोणत्याही यात्रेला गालबोट लागू नये यासाठी गावकऱ्यांचं अ, अ, शर्तीचे प्रयत्न चालू असतात, गावकरी त्यासाठी अ, आटापिटा करत असतात. परंतु काही लोक यांची अ, पहिली भांडणे असतील, काय वाद असतील, या वादापोटी येऊन इथं मारामारी करत असतात. तर यासाठी अ, आता प्राथमिक माहिती मिळालेली आहे की येथे सध्या ऍडमिट असून आता सध्या त्यांची काय परिस्थिती आहे. आता प्राथमिक माहिती मिळाली की त्या दोन युवकांना एकाला तीन टाके पडलेले आहेत आणि दुसरा हा बेशुद्ध अवस्थेमध्ये आहे. म्हणजे अजून त्या व्यक्ती व्यक्तीला किती लागले, काय लागले, आपण तिथं प्राथमिक स्वरूपामध्ये जाऊन पाहणार आहोत आणि ते तुम्हाला आम्ही तिथं जाऊन दाखवूच. परंतु अशा प्रकारची घटना घडू नये, अशा निंदनीय घटना घडू नयेत, सर्व यात्रा अ, चांगल्या स्वरूपात चालाव्यात अशी आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू. आपण पाहतोय की फलटण तालुक्यातील फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन अ, येथे अ, पोलीस स्टेशनचे सर्व आमचे सहकारी मित्र अ, पोलीस इथं उपलब्ध आहेत आणि त्यांच्याही माध्यमातून सर्व हा ताथवडे गावामध्ये बंदोबस्त बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि या आणखीन कोणत्याही अनुचित घटना घडू नयेत, कोणत्याही आणखीन वाद वाढू नयेत यासाठी पोलीस प्रशासन आता सध्या पाहतोय आपण सज्ज आहे आणि त्यांनी सर्व आताची जी घटना आहे ही सर्व नियंत्रणात आणलेली आणलेली आहे. पोलीस यंत्रणेचा अशा घटना अ, वाढू नयेत यासाठी खूप मोठा वाटा असतोय आणि इथून पुढे जे अ, जे भांडणे झालेले आहेत त्या किंवा गंभीर जे व्यक्ती आहेत त्यांच्या आपण जाऊन अ, दवाखान्यामध्ये विचारपूस करणारच आहोत. हो, आणि आणखीन जे गावातील कोणी व्यक्ती असतील त्यांच्याशी बोलू की अ, घटना कशी कशी घडली. परंतु अद्या आता प्राथमिक स्वरूपामध्ये कॅमेरासमोर जरी कोणी येत नसलं, बोलत नसलं तरी प्राथमिक स्वरूपामध्ये आम्ही माहिती घेतलेली आहे आणि ज्या काही घटना घडल्या त्या आपण पाहूच. त- सध्या तरी अ, साथी न्यूज चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि आपण साथी न्यूज चॅनलचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
दोघ जण ते दोघ जण ते अमर जगदाळेंनी पोलीस स्टेशनने.